Audio Jungle.
BS4 न्यूजच्या बातमीपत्रात सर्व दर्शकांचे हार्दिक स्वागत. चांपा येथे महाराष्ट्र दिन साजरा. चांपा येथील उच्च प्राथमिक शाळेत मुख्याध्यापक नरेंद्रजी गावंडे सर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा विजेताताई गुप्ता ह्या प्रमुख पाहुण्या म्हणून लाभल्या होत्या. तर प्रमुख अतिथी म्हणून वामनजी भोयर, माजी ग्रामपंचायत सदस्य चांपा व कमलेशजी तिवारी, माजी ग्राम शिक्षण समिती अध्यक्ष व विलासजी मडावी यांची उपस्थिती होती. यावेळी मुख्याध्यापक नरेंद्रजी गावंडे सर यांनी विद्यार्थ्यांना महाराष्ट्र दिनानिमित्त मार्गदर्शन सुद्धा केले. यावेळी शाळेतील शिक्षक प्रकाश चौधरी सर, शिक्षिका नीलिमा तलमले मॅडम, शिक्षिका वेलके मॅडम यावेळी उपस्थित होत्या.
तिरंगी झंडे की, भारत माता की, महाराष्ट्र दिन, महाराष्ट्र दिन, महाराष्ट्र दिन. महाराष्ट्र.
आज 1 मे महाराष्ट्र दिन या निमित्ताने झेंडावंदन हा कार्यक्रम शाळेमध्ये, ऑफिसमध्ये घेण्यात येतो आणि महाराष्ट्र राज्याची स्थापना 1 मे 1960 रोजी झाली. त्या त्या निमित्ताने आपण हा कार्यक्रम साजरा करतो आणि त्याच अनुषंगाने आम्ही इथे उच्च प्राथमिक शाळा चांपा येथे एकत्रित आलेलो आहोत आणि कार्यक्रम छान पार पडलेला आहे.
मी मिताराम भोसले, प्रतिनिधी BS4 news चॅनलचे. आज मंगल देश, पवित्र देश, महाराष्ट्र दिन आज साजरा करण्यात आला उच्च प्राथमिक शाळा चांपा येथे.